एकनाथ शिंदेंची घरवापसी, महाविकास आघाडीत मोठे फेरफार. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडीवर चर्चा करणार आहोत. काही दिवसांपर्यंत असे मानले जात होते की अजित पवार आपल्या चुलत्याकडे माफी मागून घरवापसी करण्याचा प्रयत्न करतात आहे, पण आता त्याहूनही मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील आपल्या पूर्व गटाकडे परतण्याच्या तयारीत आहे. अजित पवार यांनी आधीच सरकारची चिंता वाढवली होती. त्यांनी थेट सांगितले की ते सेक्युलर आहेत आणि याच विचारधारेवर पुढे जाणार आहेत. त्यामुळे हिंदुत्वाच्या विचारधारेपासून त्यांचे दूर जाणे स्पष्ट आहे. तसेच आता एकनाथ शिंदे देखील शरद पवारांच्या संपर्कात असल्याच्या बातम्या येत आहे. न्यूज एटीनच्या वृत्तानुसार सुप्रिया सुळे यांनी एक महत्त्वपूर्ण बैठकीत सांगितले की एकनाथ शिंदे यांच्याशी वैर नाही, पण देवेंद्र फडणवीस यांची खैर नाही. म्हणजे शिंदेंना आघाडीत सामील होण्याची दारे उघडी आहेत. सर्वच राजकीय विश्लेषक असे मानत आहे की एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर शिवसेना पुन्हा एक मजबूत शक्ती बनेल. शिवसेनेच्या दोन गटांची ताकद एकत्र आली तर भारतीय जनता पक्षासाठी ही मोठी समस्या ठरू शकते. शरद पवारांनी याबाबत पुढाकार घेतल्याचंही दिसतंय. एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघेही जर भाजपापासून दूर गेले तर महाराष्ट्रातील भाजपाचं वर्चस्व धोक्यात येऊ शकते. याच अनुषंगाने आता भाजपमध्ये देखील चिंता वाढली. देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेंना मनवण्यासाठी रात्रीच्या भेटीगाठी घेतल्या आहेत, परंतु शिंदे काय निर्णय घेणार, महाराष्ट्रातील राजकारणात कोणता नवा भूकंप होणार हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. एकनाथ शिंदे यांच्या महाविकास आघाडीत परतण्याची शक्यता वाढली आहे. या हालचालीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे फेरफार होणार का? अजित पवार आणि शिंदे यांच्या घरवापसीमुळे भारतीय जनता पक्षाचे काय होणार? तुम्हाला काय वाटते? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.